नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर.
इयत्ता आठवी विषय गणित घटक बहुपदींचा भागाकार सराव संच दहा पॉईंट एक मधील आज आपण प्रश्न सात ते दहा सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
सातवं उदाहरण, दोन वाय घन अधिक चार वाय वर्ग अधिक तीन भागिले दोन वाय वर्ग. ठीक आहे, रचना करून घ्या. दोन वाय घन अधिक चार वाय वर्ग अधिक तीन आणि भाजक आहे दोन वाय वर्ग. पहिला भाग लागला दोन वाय घनाला, ज्या वेळेला तुम्ही दोन वाय वर्गाने भागता तेव्हा भाग लागतो वायचा. या दोन वाय घनाच्या खाली दोन वाय घन लिहून घ्या. आता हे कसं आलं, दोन वाय घन अवयव स्वरूपात कसे लिहाल? दोन गुणिले वाय गुणिले वाय गुणिले वाय. वाय घन म्हणजे वाय तीन वेळा घेऊन गुणाकार, दोन्ही मूळ संख्या त्याचे भाग पडत नाहीत. आता दोन वाय वर्ग, वाय वर्ग म्हणजे वाय गुणिले वाय आणि दोन आहे तसेच, कारण दोन्ही मूळ संख्या आहे. या दोनचा इथल्या दोनशी भाग गेला, या वायचा इथल्या वायशी भाग गेला, या वायचा इथल्या वायशी भाग गेला, म्हणजे अंशस्थानी किती राहिले? वाय राहिले की नाही, ते आपण इथे लिहिलेलं आहे. दोन वाय घनमधून दोन वाय घन वजा करा, बाकी राहिली शून्य. वरून घ्या अधिक चार वाय वर्ग अधिक तीन घेतले. आता बघा, आता या दोन वाय वर्गनी या चार वाय वर्गला भाग लावा. भाग कितीचा लागला? दोनचा भाग लागला. आणि इथे चार वाय वर्ग लिहून घेऊ. आता हे कसं आलं बघूया. आता बघा, चार वाय वर्ग ची आपण अवयव स्वरूपात मांडणी काय केली? दोन गुणिले दोन म्हणजे चार, वाय गुणिले वाय म्हणजे वाय वर्ग. दोन वाय वर्गाचे अवयव मागाशी पाहिले होते, दोन गुणिले वाय गुणिले वाय. या इथल्या दोनचा इथल्या दोनशी भाग लावा, या वायचा इथल्या वायशी भाग लावा, या वायचा इथल्या वायशी भाग लावा, म्हणजे इथे किती राहिले? अंशस्थानी दोन, छेदस्थानी एक लिहायची गरज नाही, म्हणून हे अधिक दोन भाग लागलेला आहे. आता अधिक चार वाय वर्ग मधून चार वाय वर्ग वजा करा, बाकी राहिली शून्य, वरून घ्या अधिक तीन, बरोबर आहे. आता या ठिकाणी भागाकाराची क्रिया पूर्ण होते. अर्थात ती पूर्ण का होते याचं कारण आहे, जर बाकीची कोटी भाजकाच्या कोटीपेक्षा लहान असेल तर भागाकाराची क्रिया पूर्ण होते. इथे वायचा घातांक हा दोन आहे ना, म्हणजे त्याची कोटी यात इथे जास्त आहे, इथे शून्य आहे, कारण वाय शून्य, वायचा शून्य घात म्हणजे एक येतं. हे घातांकाच्या नियमात तुम्हाला लक्षात येईल. तर या ठिकाणी भागाकाराची क्रिया पूर्ण झालेली आहे. भागाकार बरोबर वाय अधिक दोन, बाकी बरोबर तीन, शून्य अधिक तीन म्हणजे तीन, बरोबर ना. तर अशा पद्धतीने आपण सात उदाहरणं सोडवली. पुढचं उदाहरण बघूया.
आठवं उदाहरण आहे एकवीस एक्सचा चौथा घात वजा चौदा एक्स वर्ग अधिक सात एक्स भागिले सात एक्स घन. करूया गणित हे. चला तर मग भाज्य आहे एकवीस एक्सचा चौथा घात वजा चौदा एक्स वर्ग अधिक सात एक्स आणि भाजक आहे सात एक्स घन. पहिल्यांदा सात एक्स घनने एकवीस एक्सच्या चौथ्या घाताला भागूया. भागाकार आला तीन एक्स. एकवीस एक्सचा चौथा घात आपण ह्या खाली लिहिलेला आहे, अर्थात तो भागाकार कसा आला ते समजायला पाहिजे ना. बघूया स्पष्टीकरण. एकवीस एक्सचा चौथा घात अवयव स्वरूपात आपण कशा पद्धतीने लिहिला लिहिलाय बघा. एकवीसचे अवयव काय तीन गुणिले सात, तीन ही मूळ संख्या, सात ही मूळ संख्या आहे, ह्याचे पुन्हा भाग पडणार नाही. आणि एक्सचा चौथा घात म्हणजे एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स, एक्स चार वेळा घेऊन त्याचा गुणाकार केला. सात एक्स घनचे अवयव काय होतील, एक्स घन म्हणजे एक्स तीन वेळा घेऊन गुणाकार, म्हणजे इथे एक दोन आणि तीन, तीन वेळा एक्स घेतलेत गुणाकार केलाय. आणि सात ही मूळ संख्या त्याच्यावर काय भाग पडत नाहीत म्हणून इथे सात लिहिले. आता या इथल्या सातचा इथल्या सातशी भाग गेला गेला की नाही, या इथल्या एक्सचा इथल्या एक्सशी भाग गेला, या इथल्या एक्सचा इथल्या एक्सशी भाग गेला, या इथल्या एक्सचा इथल्या एक्सशी भाग गेला, म्हणजे अंशस्थानी राहिले तीन एक्स, छेदस्थानी काहीच नाही, काहीच नाही म्हणजे एक आहे, तो काही लिहायची गरज नाही, म्हणून हा तीन एक्सचा भाग गेला. आता या एकवीस एक्सच्या चौथ्या घातातून एकवीस एक्सचे चौथे घात वजा करा, म्हणजे बाकी राहिली शून्य. आलं लक्षात? वरून हे वजा चौदा एक्स वर्ग अधिक सात एक्स घ्या. आता बघा इथे बहुपदीची कोटी किती आहे, भाजी बाकीची कोटी किती आहे दोन, भाजकाची कोटी किती आहे तीन, म्हणजे आता भागाकाराची क्रिया होणार नाही, या ठिकाणी पूर्ण झाली. नियमच आहे, बाकीची कोटी जर भाजकाच्या कोटीपेक्षा लहान असेल तर भागाकाराची क्रिया पूर्ण होते, म्हणजे या ठिकाणी भागाकार पूर्ण झालेला आहे. म्हणजेच भागाकार किती आला तीन एक्स, बाकी किती आली वजा चौदा एक्स वर्ग अधिक सात एक्स. आलं लक्षात? आठही उदाहरण आपली पूर्ण झालेली आहेत. नववं उदाहरण, सहा एक्सचा पाचवा घात वजा चार एक्सचा चौथा घात अधिक आठ एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग भागिले दोन एक्स वर्ग. भाज्य काय आहे? सहा एक्सचा पाचवा घात वजा चार एक्सचा चौथा घात अधिक आठ एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग आणि भाजक आहे दोन एक्स वर्ग. पहिल्यांदा सहा एक्सचा पाचवा घाताला आपण भाग लावू. भाग लागला तीन एक्स घनचा, सहा एक्सचा पाचवा घात आहे त्याच्या खाली सहा एक्सचा पाचवा घात लिहिला. आता हे कसं आलं बघूया.
सहा एक्सचा पाचवा घात ते अवयव स्वरूपात बघा अशा पद्धतीने लिहिले. सहाचे अवयव दोन गुणिले तीन, दोन मूळ संख्या आहे, तीन मूळ संख्या आहे, पुढे भाग पडणार नाही. आणि एक्सचा पाचवा घात म्हणजे एक्स पाच वेळा घ्या, एक दोन तीन चार पाच, पाच वेळा घेऊन गुणाकार करा, म्हणजे हे लक्षात आलं. दोन एक्स वर्ग, दोन गुणिले एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग म्हणजे एक्स दोन वेळा घेऊन त्याचा गुणाकार. आता या इथल्या दोनचा इथल्या दोनशी भाग लावा, या एक्सचा इथल्या एक्सशी भाग लावा, या इथल्या एक्सचा इथल्या एक्सशी भाग लावा, म्हणजे अंशात आलं तीन गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स म्हणजे तीन एक्स घन. छेदात छेदस्थानी एक आहे, ते लिहायची गरज नाही आहे ना, म्हणून हा भागाकार तीन एक्स घन आला. आता हे वजा करा, सहा एक्सचा पाचवा घात वजा सहा एक्सचा पाचवा घात बरोबर शून्य. वरून वजा चार एक्सचा चौथा घात अधिक आठ एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग लिहून घेऊया. आता बघा या दोन एक्स वर्गने या वजा चार एक्सच्या चौथ्या घाताला भागायचं आहे. भागाकार किती आला, वजा दोन एक्स वर्ग, वजा चार एक्सचा चौथा घात आहे, त्याच्या खाली आपण वजा चार एक्सचा चौथा घात लिहिलं. आता या ठिकाणी बघा भागाकार कसा आला ते आपल्याला कळायला पाहिजे, आणि म्हणूनच चा वजा चार एक्सचा चौथा घात आपण कशा पद्धतीने लिहिले बघा, वजा दोन गुणिले दोन म्हणजे वजा चार झाले, आणि एक्सचा चौथा घात म्हणून एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स झाले एक्सचा चौथा घात. छेदस्थानी दोन एक्स वर्गाचे अवयव दोन गुणिले एक्स गुणिले एक्स. ठीक आहे, आता भाग लावून घेऊया. या दोनचा इथल्या दोनशे भाग गेला, एक्सचा इथल्या एकशे भाग गेला, या एक्सचा इथल्या एकशे भाग गेला, म्हणजे अंशस्थानी काय राहिले, हे इथं वजा एक, वजा एक गुणिले दोन वजा दोन एक्स वर्ग, छेदस्थानी एक आहे ते लिहायची गरज नाही, म्हणून हा वजा दोन एक्स वर्गाचा भाग लागलेला आहे. लक्षात. आता या ठिकाणी बघा पुढे अधिकचं चिन्ह कसं काय आलं, अधिकचं चिन्ह तुम्हाला माहिती आहे. बघा या पदातून हे पद वजा केलं जातं म्हणून इथे वजाचं चिन्ह असतं, ते मी इथं दाखवलंय. आणि पद काय खाली वजा चार एक्सचा चौथा घात, ते इथे कंसात दाखवलंय, वजा गुणिले वजा अधिक येतं म्हणून इथं अधिकचं चिन्ह आहे. बघा आहे ना, अधिक चार एक्स वर्ग अधिक चार एक्सचा चौथा घात. ठीक आहे, आता हे वजाबाकी केली तर उत्तर किती आलं, शून्य. वरून घ्या अधिक आठ एक्स घन अधिक दोन एक्स वर्ग. आता या दोन एक्स वर्गनी आठ एक्स घनाला भागायचे, भागाकार कसा येतोय बघूया. भागाकार आला चार एक्स, आता इथे आठ एक्स घनच्या खाली आठ एक्स घन लिहून घेतले. आता तो भागाकार चार एक्स कसा आला बघूया. आठ एक्स घन आहेत, त्याचे अवयव बघा, बे दुनी चार, चार दुनी आठ आणि एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स बरोबर एक्स घन. आणि हे दोन एक्स वर्गाचे अवयव दोन गुणिले एक्स गुणिले एक्स. आता या इथल्या दोनचा इथल्या दोनशी भाग गेला, इथल्या एक्सचा इथल्या एक्सशी भाग गेला, इथल्या एक्सचा इथल्या एक्सशी भाग गेला. आणि अंशस्थानी लिहिले बे दुनी चार, चार गुणिले एक्स म्हणजे चार एक्स, छेदस्थानी एक लिहायची गरज नाही, म्हणून हा बघा चार एक्सचा भाग गेलेला आहे. आठ एक्स घनमधून आठ एक्स घन वजा करा, बाकी आली शून्य. अधिक दोन एक्स वर्ग घ्या, दोन एक्स वर्गनी या दोन एक्स वर्गाला भागलं तर भागाकार किती येतो तो बघूया. तो भागाकार येतो एक, बरोबर ना. इथे दोन एक्स वर्ग लिहूया खाली, ते कसं आलं बघूया. दोन एक्स वर्ग, दोन गुणिले एक्स गुणिले एक्स म्हणजे म्हणजेच दोन एक्स वर्ग ना. एक्स वर्ग म्हणजे काय, एक्स दोन वेळा घेऊन गुणाकार. इथे पण दोन एक्स वर्ग आहे, इथे पण दोन एक्स वर्ग आहे, ठीक आहे. या दोनचा इथल्या दोनशे भाग, या इथल्या एक्सचा इथल्या एकशे भाग, इथल्या एक्सचा इथल्या एकशे भाग, म्हणजे अंशात पण एक छेदात पण एक, म्हणजे एक आलं उत्तर. ठीक आहे, म्हणून हे इथे एक आलं उत्तर. त्या दोन एक्स वर्गमधून दोन एक्स वर्ग वजा करा, बाकी राहिली शून्य. म्हणजे या ठिकाणी आपलं भागाकार पूर्ण झालेला आहे, उत्तर आलेलं आहे तीन एक्स घन वजा दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक एक हे भागाकार आहे आणि बाकी आहे शून्य. अशा पद्धतीने आपली नऊ गणितं पूर्ण झालेली आहेत. पुढचं गणित बघूया. दहावं गणित, पंचवीस एमचा चौथा घात वजा पंधरा एम घन अधिक दहा एम अधिक आठ भागिले पाच एम घन. भाज्य आहे पंचवीस एमचा चौथा घात वजा पंधरा एम घन अधिक दहा एम अधिक आठ, भाजक आहे पाच एम घन. पहिल्यांदा पाच एम घननी तुम्ही पंचवीस एमच्या चौथ्या घाताला भागा, भागाकार येईल पाच एम. पंचवीस एमचा चौथा घात आहे त्याच्या खाली बरोबर पंचवीस एमचा चौथा घात लिहिले, आले कसे कळायला नको का? स्पष्टीकरण बघूया. बघा पंचवीस एमचा चौथा घात आहे, त्याची अवयव स्वरूपात रचना काय होईल, पाच गुणिले पाच पंचवीस होतात, पाचही मूळ संख्या त्याची पुढं भाग पडत नाहीत, आणि एमचा चौथा घात म्हणजे एम गुणिले एम गुणिले एम गुणिले एम चार वेळा. पाच एम घन म्हणजे पाच गुणिले एम गुणिले एम गुणिले एम, एम घन म्हणजे एम तीन वेळा आणि त्याचा गुणाकार. या इथल्या पाचचा इथल्या पाचशी भाग गेला, ह्या इथल्या एमचा इथल्या एमशी भाग गेला, या इथल्या एमचा इथल्या एमशी भाग गेला, या इथल्या एमचा इथल्या एमशी भाग गेला, म्हणजे अंशस्थानी राहिले पाच एम, छेदस्थानी एक, लिहायची गरज नाही, पाच एम. बघा म्हणून हे भागाकार भा, हा भागाकार आहे ना तो आपण पाच एम लिहिला. तर वजाबाकी करूया, बाकी राहिली शून्य. वरून हे प-, वजा पंधरा एम घन अधिक दहा एम अधिक आठ घेऊया. पाच एम घननी वजा पंधरा एम घनला आता आपल्याला भागायचं आहे.
भागाकार किती आला? वजा तीन. वजा पंधरा एम घन आहे, त्याच्या खाली आपण वजा पंधरा एम घन लिहिलेलं आहे. अरे पण ते लिहिलंय, उत्तर लिहिले, पण आलं कसं? स्पष्टीकरण बघायला, स्पष्टीकरण बघा. वजा पंधरा एम घनची अवयव स्वरूपात रचना कशी होते? वजा तीन गुणिले पाच म्हणजे वजा पंधरा, बरोबर आहे. आणि एम घन म्हणजेच एम गुणिले एम गुणिले एम, एम घन. पाच एम घन म्हणजेच पाच गुणिले एम गुणिले एम गुणिले एम, पाच एम घन झाले. या पाचचा इथल्या पाचशी भाग गेला, या एमचा इथल्या एमशी भाग गेला, या इथल्या एमचा इथल्या एमशी भाग गेला, या इथल्या एमचा इथल्या एमशी भाग गेला, म्हणजे अंशस्थानी राहिले वजा तीन, छेदस्थानी एक, म्हणजे ते लिहायची गरज नाही, म्हणजे वजा तीनचा भाग गेला बघा, आहे ना इथे या ठिकाणी वजा तीन. तर पुढे हे अधिकचं चिन्ह आलं कसं बघूया. बघा इथं मी दाखवले, या पदातून हे पद वजा केलं जातं, इथे वजाचं चिन्ह असतं ते मी इथं दाखवलंय, आणि हे पद काय वजा पंधरा एम घन ते कंसात दाखवलंय. वजा गुणिले वजा अधिक होतात म्हणून अधिक पंधरा एम घन, म्हणून इथे हे अधिकचं चिन्ह दिलेलं आहे. वजा पंधरा एम घनमधून अधिक पंधरा एम घन गेले म्हणजेच काय वजा पंधरा एम घन अधिक पंधरा एम घन बरोबर शून्य. अधिक दहा एम अधिक आठ लिहून घ्या. आता इथं बघा, इथे जी बाकी आहे त्याची जी कोटी आहे ती या भाजकाच्या कोटीपेक्षा लहान आहे. ज्या वेळेला बाकी शून्य येते आणि किंवा बाकीची कोटी ही भाजकाच्या कोटीपेक्षा लहान असते तेव्हा भागाकाराची क्रिया थांबते, पूर्ण होते. म्हणूनच या ठिकाणी हे हा उदाहरण, हे जे उदाहरण आहे तेथील भागाकाराची क्रिया पूर्ण झालेली आहे, भागाकार आलेला आहे पाच एम वजा तीन इथे दिसतोय तुम्हाला, आणि बाकी आहे दहा एम अधिक आठ. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण दहाच्या दहा गणितं सराव संच दहा पॉईंट एक मधली पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल, माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि हो, जे बेलचं आयकॉन दिसतं ना त्याला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.